नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा चालू झाला की लगेच आपल्याला चटपटीत अशा बाहेरचं खाऊ खाण्याची इच्छा होते आणि मुलं देखील हट्ट करतात. तर नेहमी नेहमी बाहेरचं खाण्यापेक्षा चटपटीत जर आपण घरीच पदार्थ बनवून दिले की मुलं अगदी खुश देखील होतील आणि चव देखील त्यांच्या तोंडाला छान अशी येईल. अगदी सिंपल आहे आजची रेसिपी. मिनी समोसा अगदी झटपट होतो आणि मुलांना खाण्यासाठी अगदी छान असं छोटे छोटे समोसे त्यांना मज्जा येते. चला तर मग रेसिपीकडे वळूया. यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे छान हातावर रगडून असा, थोडंसं जिरं देखील घालू शकतात. ओव्याने चव देखील छान होते आणि पोटासाठी देखील छान असतो. आणि मी इथे तूप घातलेलं आहे, गावरान तूप गरम करून तीन ते चार चम्मच घालून घेतलेले आहे. आपल्याला जर तूप घालायचं नसेल तर आपण वनस्पती डालडा देखील घालू शकतात. शक्यतो डालडा किंवा तूपच घाला, जेणे की आपले समोसे तेलकट होणार नाही. आणि जर आपल्याकडे नसेलच तर आपण तेल देखील घालू शकतात. तर छान असं आपल्याला पीठ त्याचं मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट किंवा पातळ नाही म्हणा मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झाकून ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण भाजी तयार करून घेऊया बटाट्याची. यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे, छान असं जिरं मोहरी तडतडून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे आलं, लसण, हिरवी मिरची आणि सोप मिक्सरमधून काढून घेतलेली. जर आपल्याकडे धने असेल तर आपण आल्या लसूणसोबत धने देखील घालू शकतात. साबूत धन्यांचा अगदी छान असा फ्लेवर येतो. तर माझ्याकडे नव्हते म्हणून मी इथे धने पावडरचा वापर केलेला आहे. आणि सोप देखील घाला, अगदी छान असा फ्रेश अरोमा येतो सोप घातल्याने आपल्या समोस्यांना. आणि आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि सिंपल अशी आपली ही भाजी मी रेडी करून घेतलेली आहे. जितकी आपण भाजी सिंपल बनवाल तितका आपला समोसा जो आहे तो अगदी टेस्टी होईल. मी कुठल्याही प्रकारचा गरम मसाला किंवा काहीच घातलेला नाही आहे. अगदी आलं लसण, हिरवी मिरची आणि धने पावडर आणि सोप घातलेली, त्यांनी फ्रेश असा आपला समोसाचा फ्लेवर येतो. आता छान असं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे मैद्याची. आणि मी एका पोळीचे चार असे पीसेस करून घेतलेले आहे. आणि ॲट अ टाईम त्याला सर्वाला आपल्याला काठं जे आहे त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणे की आपला समोसा जो आहे तो छान असा त्याला स्टिक होईल. समोसा इथे आपल्याला जी साईज आवडेल किंवा जी साईज आपल्याला कम्फर्टेबल वाटेल ती आपण साईज करू शकतात. मी इथे दोन ते तीन प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने फोल्ड केलेले आहे, जेणे की मुलांना पण खायला अशी मजा येते. तर बघू शकता अगदी छान असा सिंपल आहे आणि ॲट अ टाईम आपले चार समोसे जे आहे ते रेडी होतात. आपण दुपारी जरी हे समोसे बनवून ठेवले आणि मुलांचं शाळेमधनं आले की त्यांना आपण हे इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून लगेच तळून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. तर आपल्याला जी पद्धत सोपी असेल त्या पद्धतीने आपण समोसे जे आहे ते बनवू शकतात. तर बघितलं आपली रेसिपी जी आहे ती अगदी सिंपल आहे. जर आपले बटाटे बॉईल असेल तर झटपट अशी ही भाजी बनते, अगदी सिंपल आहे भाजीसुद्धा.
आणि लगेच आपण मैद्याचं पीठ मळून हे समोसे रेडी करू शकता मुलांसाठी, जेणे की मुलं पावसाळ्यामध्ये बाहेरचं न खाता घरच्या घरी छान असं आपली ही डिश एन्जॉय करू शकतात. तर अशा प्रकारे सर्व समोसे जे आहे ते मी रेडी करून घेतलेले आहे. पाणी आपल्याला पाणी लावायचे जेणे की आपले समोसे जे आहे ते तेलात घातल्यानंतर सुटणार नाही, छान असे चिटकून राहतील. तर कढईमध्ये तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर थंड करायचं आहे. जास्त हाय फ्लेममध्ये आपल्याला समोसे जे आहे ते तळायचे नाही आहे. गरम करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला समोसे जे आहे ते तेलात सोडायचे आहे. बघू शकतात मी इथे अगदी भरपूर प्रमाणात समोसे जे आहे ते सोडून घेतलेले आहे आणि तेल जास्त कडकडीत गरम नाही आहे. तर व्यवस्थित सुरुवातीला आपल्याला मीडियम फ्लेमवरच, लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. फ्लेम वाढवायची नाही आहे. जर आपण फ्लेम हाय केली की आपले समोसे जे आहे ते बाहेरून क्रिस्पी होतील पण मधून जे आहे ते व्यवस्थित असे तळले जाणार नाही. आणि जितकं आपण लो फ्लेमवर तळाल तितकं टेक्स्चर जे आहे ते आपल्या समोस्यांना अगदी सुरेख येईल. जर आपण हाय फ्लेमवर तळले की त्याला बबल्स येतील आणि छान असं त्याला टेक्स्चर येणार नाही, कुरकुरीत देखील होणार नाही. म्हणून तळण्याची प्रोसेस अगदी स्लो आपल्याला करायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच सर्व समोसे आपल्याला तळून घ्यायचे. टेक्स्चर बघू शकतात अगदी सुरेख आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचे बबल्स आलेले नाही आहे. आणि छान असे आपण ते छोटे छोटे केलेले त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात आपले समोसे जे आहे ते तयार होतात. मुलांना अगदी एक ते दोन आपण जरी दिला तर त्यांचं स्नॅक्स होऊन जाईल इव्हिनिंगचं. तर नेहमी पावसाळा असला की आमच्या घरामध्ये ही डिश जी आहे ती आठवड्यातून एक वेळेस तरी बनतेच. मुलांना खूप आवडते आणि झटपट होते म्हणून मी देखील तयार करते. छान अशा फिक्या आणि तिखट दोन्ही मिरच्या मी इथे तळून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावर छान असं मीठ टाकून आपण सर्व करू शकतात किंवा टोमॅटो केचप देऊ शकतात. पुदिन्याची चटणी असेल तर त्याच्यासोबत सर्व करू शकतात. आणि अगदी कच्चाच कच्चा कांदा आणि हिरवी मिरचीसोबत तुम्ही ट्राय करा, अगदी भारी अशी त्याची चव येते. तेलकट झालेले नाही आहे. आपण टेक्स्चर बघू शकता समोशांचं, अगदी छान असं व्यवस्थित आलेलं आहे, तेलकट देखील झालेलं नाही आहे आणि छान असे क्रिस्प झालेले आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.